तुम्हाला काढून टाकलं, सदाभाऊंना काढून टाकलं, असे अनेक लोक गेले. राजू शेट्टींबद्दल काय नेमका आक्षेप आहे, तुम्हाला काय वाटतं? एक तुमचे नेते होते एकेकाळचे, कशामुळे हे होतं?
नाही, आता त्याच्यावर मी वेळोवेळी बोललेलो आहे. मला काही त्या वादात शिरायचं नाही आणि मला त्यात पडायचं पण नाही आहे आणि ते आमच्या शेतकऱ्यांना पण कोणाला आवडत नाही. माझ्या डोक्यात एकच आहे, आता जुन्या कडीला ऊत काय आणायचं नाही. आता आम्ही सकारात्मक पद्धतीने पुढे जाणार आहोत. आपल्या कामावर फोकस आम्ही करणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ऊसाची बोंब झाली, एक रकमी एक एफ आर पी मिळत
हरकत नाही, आपण आता शेतकऱ्यांचं बोलू. सोयाबीनची नेमकी काय भूमिका आहे, काय काय धोरण असावं असं वाटतं?
नाही. नाही, तुमची एका वाक्यात सांगतो, राजू शेट्टींना त्यांच्या राजकारणाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी काय करावं ते त्यांना, ते मोठे नेते आहेत, आता मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही.
येस, आपण आता
परंतु महाराष्ट्रातल्या तरुणांना घेऊन या राज्यामध्ये अशी चळवळ तुम्हाला उभं करून दाखवीन
लोकांना शेतकरी शरद जोशींच्या संघटनेची आठवण झाली पाहिजे.
झाली पाहिजे. शरद जोशी साहेबांनी एक इशारा दिला किंवा एकदा मुंबईला का दिल्लीला लोक नाही, लाखोच्या संख्येनं लोक तुटून पडायचो. इतिहास घडवला स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी. त्यामुळं त्यांचा विचार कायम ठेवून, त्यांना स्मरून, त्यांना डोळ्यासमोर ठेवून ही शेतकऱ्यांची चळवळ आम्हाला पुढे न्यायची आहे आणि तरुणांना एकत्रित करायचं आहे. माझं टार्गेट आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटना पोहोचली पाहिजे. एक किसान आर्मी आम्ही तयार केली काल.
बर,
किसान आर्मी म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांनी जे पत्री सरकार स्थापन केलं होतं त्या धर्तीवर किसान आर्मीची आम्ही स्थापना केली की प्रत्येक गावात दहा वीस पंचवीस पोरांची एक टीम असेल की कोणी अधिकारी, मुजोर अधिकारी असेल, एखादा मस्ताडलेला राजकारणी असेल, एखादा गावगुंड असेल, तिथल्या तिथं त्याला ठोकून काढायचा जर कोणी शेतकऱ्याला त्रास देत असेल तर.
तुमच्या जुन्या स्टाईलनी
हां, जुनी नाही आमची स्टाईल, ती आजही कायम आहे.
तेच ते.
हां, ती स्टाईल कायम, आम्ही सहन नाही करू शकत असं काही. अंगावर आला की त्याला शिंगावर घेतलाच म्हणून समजा, त्याच्या बाबतीत काही कॉम्प्रोमाइज नाही. पण ती टीम आमची वेगळी काम करेल किसान आर्मीच्या नावाने. क्रांतिकारी शेतकरी संघटना, त्याचे काल आम्ही प्रदेशाध्यक्ष नेमले. अत्यंत लढाऊ कार्यकर्ता, चळवळीमध्ये ज्याने आयुष्य घातलं, अतिशय तरुण असे राजकुमार कसबे लातूरचे, त्यांना आम्ही प्रदेशाध्यक्ष केलं. लक्ष्मण मोरे आमचा नांदेडचा अतिशय लढाऊ आणि आक्रमक बाणा असलेला कार्यकर्ता आहे चळवळीतला, यंग आहे, त्याला युवा आघाडीचा राज्याचा अध्यक्ष केलं. ॲडव्होकेट अश्विनी मेहत्रे मुंबईची आहे, ती मूळची आमच्या बुलढाणा जिल्ह्याचीच आहे, पण ती रिसर्चमध्ये काम करते, लॉयर आहे. तर युवती प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी दिली. आमचे सचिन पांडुळे ज्यांनी खूप चळवळीमध्ये पुण्यामध्ये काम केलं, त्यांच्यावर राज्याची समन्वयक पदाची जबाबदारी आम्ही दिली. अतिशय चांगली टीम आमची या महाराष्ट्रामध्ये आता उभी झालेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.